बाहेर राज्यातून येऊन गांजा विक्री करणारे दोन इसम गुन्हे शाखेच्या ताब्यात. आज दिनांक 13/7/2025 रोजी पोलीस ठाणे करमाड हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे गस्त करीत असताना स्थानिक गुन्हे शाखा पथक यांना गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की शेंद्रा MIDCमध्ये उड्डाणपुलाजवळ इसम मध्य प्रदेश इथून गांजा घेऊन विक्री करत आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. स्थानिक गुन्हा शाखा पथकाने सदर घटनेची माहिती वरिष्ठ अधिकारी यांना देऊन NDPS कायद्याप्रमाणे छापा कारवाईकामी शासकीय पंच न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा, तालुका दंडाधिकारी यांच्याशी संपर्क करून नियमाप्रमाणे सर्व पूर्तता करून रात्री उशिरा बातमीदाराकडून मिळालेल्या गुप्त बातमीचे ठिकाणी जाऊन अचानक छापा मारला. सदर ठिकाणी इसम नामे दानियल तुळशीराम कानोजी, राहणार घर नंबर 16, वार्ड नंबर झिरी जांभळी, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, राहणार मध्य प्रदेश व राहुल मुलचंद राठोड, राहणार घर नंबर वार्ड नंबर 2, झिरी जांभळा, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, राहणार मध्य प्रदेश, DMIC चौक, संत रोहिदास नगर, झोपडपट्टी, करमाड, MIDCच्या उड्डाणपुलाचे खाली स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजाची विक्री करत असताना मिळून आले. त्यांना सर्व पथकासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे 1,52,820 रुपये किमतीचा प्लास्टिकच्या पिशवीत 5 किलो 94 ग्रॅम गांजा मिळून आला. सदर आरोपी यांना मिळालेल्या मुद्देमाल गांजासह पोलीस ठाणे करमाड येथे हजर करून रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस ठाणे करमाडचे पोलीस उपनिरीक्षक निकाळजे हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार मी राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विजयसिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दीपक, पोलीस श्रीमंत भालेराव, कासिम शेख, प्रमोद पाटील, सचिन राठोड, दीपक सुरवदे, अंगद तिडके, पोलीस अधीक्षक राहुल गायकवाड, शिवाजी मगर यांनी केली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.